म्हण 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 ना.
वेदू बुंदी आण, बुंदी आणली दे.
दीदीला वाढ, दीदीला, दीदीला. <laughs> असं कसं वाढणार माणूस?
ओ मावशी, आम्हाला द्या ना बुंदी.
भांडतो बी ते माणूस घेतल्यावर. दीदीला वाढ वेदू, दीदीला वाढ, मला वाढ. चल चल, वाढ मला ताटात दे मला, चल. हां, मला मला दे. ये इकडून. जा, आईला देऊन ये, पाठीमाग जा, घेऊन जा.
आईला, आईला, आईला.
जा.
जा पाठीमागं जा ना.
अरे, असं कसं माणूस आहे वाढणार? हं?
आव, दुसऱ्यांना द्या ना.
स्वतःच पोट भरून घेतो.
भूक लागली असेल त्याला खाऊ द्या.
वेदू, पाणी आण, पाणी, पाणी आण बरं तिकडून, आण बरं पाणी. हां, आण जा, पाणी आण, पाणी. ए वेदू, वेदू, पाणी आण ना आम्हाला प्यायला. जा आण, आण बरं ग्लासमध्ये पाणी. ए वेदू, ग्लासमध्ये पाणी आण जा. काम ऐकत जा, काम ऐकत नाही का? जा घेऊन ये, आण पाणी, जा. हा, दे दे दिला, ते बी स्वतःच पिऊन घेईन. दीदीला दे, दीदीला.
मला दे ना.
घे बुंदी दे, बुंदी.
काय त्याच्यात आहे काही?